नमस्कार, मी प्राध्यापक Tukaram Bundhe. आज आपण या ठिकाणी self respect म्हणजे आत्मसन्मान म्हणजे काय, आपण ह्याच्याविषयी बोलणार आहेत. जसं सांगतात की give respect and take respect, की आदर द्या आणि आदर घ्या किंवा मान द्या आणि मान घ्या. खरं आहे मित्रांनो की आपण एखाद्या माणसाला मान दिला पाहिजे. आपण जेव्हा एखाद्याला मान देऊ तेव्हाच आपल्याला मान भेटेल. पण कधी कधी आपण असं अनुभवतोय की आपण एखाद्या माणसाला खूप मान देतोय, पण तो जो व्यक्ती आहे आपल्याला काहीच रिस्पॉन्स करत नाहीये, आपला रिस्पेक्ट देत नाहीये. मग असं होतंय की आपण त्या माणसाला खूप रिस्पेक्ट देतोय, पण त्यावेळेस आपण जे आपला self respect आहे तो आपण self respect गमावतोय. तर आपण अशा वेळी सावध व्हायचं आहे. आपण जो आपला self respect आहे तो आपण टिकवून ठेवायचा आहे. जसं सांगतात की each and every person having their own self respect and we have to maintain it, की प्रत्येक माणसाचा त्या ठिकाणी जो self respect आहे, आत्मसन्मान आहे आणि तो प्रत्येकाने टिकवून ठेवायलाच पाहिजे. आपण एखाद्या माणसाला ओव्हर रिस्पेक्ट देतोय याचा अर्थ काय होतोय की आपण जो आपला आत्मसन्मान आहे किंवा आपलं जे आपण अस्तित्व आहे ते आपण अस्तित्व गमावतोय. आपण एखाद्या माणसाला ओव्हर त्या ठिकाणी रिस्पेक्ट देतोय याचा अर्थ काय होतोय की जो समोरचा माणूस आहे तो आपल्याला कमजोर समजतोय की ह्याच्यामध्ये माझ्यापेक्षा काहीतरी पोटेन्शियल कमी असेल म्हणून मला रिस्पेक्ट करतोय किंवा माझा हा आदर करतोय. तर आपण मित्रांनो ह्याची जाणीव ठेवायची आहे. आपण कोणत्याही एखाद्या ऑफिसमध्ये असाल किंवा कुठेही असाल, जर समजा तुम्हाला समोरचा माणूस मान देत असेल, रिस्पेक्ट करत असेल, आपण त्याचीच कदर करायची, आपण त्याचीच रिस्पेक्ट करायची आहे. अन्यथा आपण लोक समोर काय वागतील आणि मागे काय वागतील ह्याचं सांगता येत नाही. त्याच्यामुळे एखादा बॉस असेल किंवा कोणीही असेल, जर समजा समोर रिप्लाय असेल किंवा समोर त्याचा रिस्पॉन्स चांगला असेल तर रिस्पेक्ट करा, त्याचा आदर करा. समोर काहीच रिप्लाय नसेल किंवा ते फुल ॲटिट्यूडमध्ये असतील, मग अशा व्यक्तीचा रिस्पेक्ट करून काय फायदा? भीती असते, सर बॉस आहे ना तो काढून टाकेल. जर तुम्ही कामाशी प्रामाणिक असाल, तुमचं कोणी काहीच वाकडं करू शकत नाही, हे लक्षात ठेवायचं. जर समजा एखादा माणूस प्रामाणिक असेल, मग तो कामाशी असेल किंवा प्रत्येक गोष्टीशी असेल, किंवा जर समजा एखादी गोष्ट माझ्यामध्ये पोटेन्शियल आहे तर त्या ठिकाणी माझं कोणी नुकसान करू शकत नाही. त्याच्यामुळे जे काही self respect आहे, जो आत्मसन्मान आहे तो प्रत्येकाने टिकवून ठेवायचा आहे आणि जे आपलं अस्तित्व, स्वतःचं अस्तित्व आहे ते प्रत्येकाने टिकवून ठेवायचं आहे. ना कोणालाही त्या ठिकाणी तुम्ही ओव्हर जर त्या ठिकाणी रिस्पेक्ट दिला तर तो व्यक्ती नक्की तुम्हाला कमजोर समजेल. त्याच्यामुळे मित्र हो, सगळ्यांना एक विनंती असेल की प्रत्येकाने जो आत्मसन्मान आहे, जो self respect आहे तो आपण टिकवून ठेवायचा आहे. धन्यवाद.